नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण इथे करणार आहोत मुगाची भजी. मुगाच्या डाळीपासून आपण भजी बनवणार आहोत. टेस्टी आणि कुरकुरीत अशी आपण भजी आज बनवणार आहोत. तर चला तर मग आता पाहूयात आपण. सगळ्यात पहिले इथे एक वाटी डाळ घेतलेली आहे आणि डाळ चांगली स्वच्छ पाण्याने ती धुवून घेतलेली आहे. डाळ मुगाची डाळ एक किंवा दोन तासामध्ये भिजते, त्यामुळे तुम्हाला जर लगेच करायची असतील भजी तर तुम्ही एक ते दोन तास भिजत घातली तरी चालेल. पण मी रात्री डाळ भिजत घातली आणि सकाळी उठल्यानंतर ती पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि एका गाळणीमध्ये ती गाळायला निथळायला ठेवलेलं आहे पाणी, कारण मुगाच्या डाळी पाणी शोषून घेतं ना, तर मग त्यामध्ये ते मिश्रण पातळ होण्याची शक्यता असते, म्हणून डाळ गाळणीमध्ये चांगली गाळून घ्यावी. आणि ही सालवाली मुगाची डाळ आहे, त्यामुळे ती त्याची सालं पण मी इथे घेतलेली आहेत, कारण सालांमध्ये पण भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असतं नाही का. आता बघा इथे मी मिक्सरच्या भांड्यात डाळ घेतली, थोडं आलं घेतलं, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरं घेतलेलं आहे आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक असं वाटून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता यामध्ये मी घालते हिंग. हिंग घालायचा, हिंग म्हणजे पोटासाठी चांगला असतो. आणि इथे थोडंसं काश्मीरी पावडर घेतलेली आहे, लाल तिखट, आणि थोडीशी चवीपुरती हळद घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे थोडे जिरा पावडर घेतलेली आहे आणि थोडासा गरम मसाला घेतलेला आहे. आता आपण यामध्ये घालतोय ओवा. थंडीचे दिवस आहेत तर ओवा तुम्ही जरूर घाला, ओवा आणि चव पण छान येते. त्यानंतर इथे एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, म्हणजे मीडियम आकाराचा कांदा आहे तो बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ. आणि मुगाची डाळ थोडी खारटपणा असतो ना मुगाच्या डाळीला, म्हणून मीठ जरा बेतानेच घालायचं. आणि वरून घेतलेलं आहे धने पावडर. धने पावडर जरूर घाला, छान चव येते भजीला. आणि एका हातात मोबाईल असल्यामुळे मी ते चमच्याने तुम्हाला दाखवते, पण नंतर मी ते हाताने सर्व मिक्सर मिक्स करून घेतलेले आहे. हे बघा इथे हाताने सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. तिथे कढई पण आपली तापत ठेवलेली आहे, तेल तोपर्यंत आपलं तापल्या जातं ना. हे बघा इथे तेल तापलं की नाही ते बघायचं आहे, म्हणून थोडासा इथे गोळा आपण पिठाचा टाकून बघूया, म्हणजे कसं तेल तापलं की नाही बघायला. पण तेल चांगलं तापलेलं आहे. एक एक करून सर्व असे त्यामध्ये मी भजी सोडलेली आहे. सर्व भजी म्हणजे कसं कढईमध्ये मावतील तेलामध्ये तेवढे मी भजी सोडलेले आहेत. इथे बघा आपली भजी छान अशी तांबूस रंगावरती तळल्या गेलेली आहेत. आता आपण एक एक करून सर्व भजी प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि हे बघा एकदम कुरकुरीत आणि चवीला छान लागतात बरं भजी. आता आपण इथे दुसरा घाणा घेतोय करायला. आणि मुगाची भजी कशी कुरकुरीत होतात, तुम्ही बघा एकदा करून, आणि चवीला पण एकदम छान लागते चव मुगाच्या भज्यांची, एकदम टेस्टी होतात बरं का. तुम्ही पण नक्की अशी करून खा.
आणि जे चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बघा इथे थोडंसं आहे ना मिश्रण उ-, उरलेलं आहे डाळीचं, तर ते मी नंतर उद्या करणार आहे. जेवढे आता आम्हाला पाहिजे तेवढेच मी इथे भजी करणार आहे आणि बाकीचं मिश्रण बाजूला साईडला ठेवून देणार आहे. ते नंतर आपण दुसऱ्या दिवशी पण करू शकतो, फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. अशा प्रकारे बघा इथे आपली भजी सर्व करून झालेली आहेत. आता भजी म्हटलं म्हणजे मिरचीही आलीच, तर मिरची अशी मध्ये चिरून घेतलेली आहे. अख्खी मिरची तेलात घालू नका, नाहीतर ती उडण्याची शक्यता असते, आपल्या डोळ्यामध्ये बी जाऊ शकते. म्हणून मिरची कधी पण अशी चिरूनच तळून घ्यायची. मिरच्या बघा छान इथे तळल्या गेलेल्या आहेत. आणि मिरची म्हटलं की त्यावरती आहे ना थोडंसं असं मीठ पण घालायचं, म्हणजे कसं मिठामुळे काय होतं, चव येते त्या मिरचीला. इथे बघा थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि मग ती मिरची खायला छान लागते.